राजकारणात एक जुनी म्हण आहे, जो लोकांच्या मनात राहतो तोच सत्ता मिळवतो. पण सत्ता मिळवणे जितके अवघड आहे तितकेच ती टिकवणेही आव्हानात्मक आहे. काही पक्ष चकाकणाऱ्या ताऱ्यांप्रमाणे झळकतात आणि मग अंधारात गडप होतात, तर काही पक्ष दशकानुदशके आपला ठसा उमटवत राहतात. आज भारतीय राजकारणात असाच एक पक्ष आहे जो सतत विजयाच्या दिशेने वाटचाल करत आहे, भारतीय जनता पक्ष. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. देशात कोणत्या पक्षाची सत्ता किती काळ टिकेल हे भविष्यात घडणाऱ्या घटनांवर अवलंबून असते. पण जर कोणीतरी आत्मविश्वासाने म्हणत असेल की आम्ही येत्या तीस वर्षांसाठी केंद्रात सत्तेत राहणार आहोत, तर त्यामागे काहीतरी भक्कम आधार असतो. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी असा मोठा दावा केला आहे की भाजप किमान तीस वर्ष देशाची सत्ता हातात ठेवणार आहे. अमित शहा यांचा हा दावा ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या असतील, पण त्यांनी हे विधान केवळ हवेत केलेले नाही. त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की लोकशाहीत कोणत्याही पक्षाचा विजय हा त्याच्या मेहनतीवर अवलंबून असतो. त्याच्या कामगिरीवर, धोरणांवर आणि लोकांच्या विश्वासावर तो पक्ष उभा राहतो. मग भाजपने असे कोणते मोठे पाऊल टाकले ज्यामुळे हा पक्ष इतक्या दीर्घकाळ सत्तेत राहू शकतो, हे समजून घेणे गरजेचे आहे. अमित शहा यांच्या मते कोणताही पक्ष जर मेहनतीने काम करतो आणि देशहिताचा विचार करतो तर तो लोकांच्या विश्वासास पात्र ठरतो. त्यांनी टाइम्स नाव समिट दोन हजार पंचवीस मध्ये स्पष्ट केलं की दोन हजार चौदा पासून भाजपने देशात अनेक महत्वाचे निर्णय घेतले. धाडसी निर्णय घेण्याची क्षमता असलेल्या पक्षालाच जनतेचा पाठिंबा मिळतो. राम मंदिर, कलम तीनशे सत्तर हटवणे यांसारख्या निर्णयांमुळे भाजपची जनतेमधील पकड अधिक मजबूत झाली आहे. अमित शहा यांनी यावेळी भाजपच्या आणखी एका महत्वाच्या अजेंडावर भाष्य केले, समान नागरी संहिता. भाजपच्या स्थापनेपासूनच हा विषय त्यांच्या अजेंड्यावर होता आणि आता तो प्रत्यक्षात आणण्याची वेळ आली आहे. उत्तराखंडने यासाठी आधीच कायदा केला असून इतर भाजप शासित राज्ये देखील लवकरच त्यांच्या अंमलबजावणीसाठी पुढे येतील. हळूहळू संपूर्ण देशात युसीसी लागू करण्याचे सरकारचे लक्ष आहे. दिल्लीतील उच्च न्यायालयाने न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांच्या निवासस्थानातून मोठ्या प्रमाणात रोकड सापडल्याच्या प्रकरणात शहा यांनी स्पष्ट केले की भारताचे सरन्यायाधीश या प्रकरणाची दखल घेत असून चौकशी सुरू आहे. सरकार यामध्ये सहकार्य करत आहे आणि समितीच्या निर्णयाची वाट पाहण्याचे आवाहनही त्यांनी केले. आर एस एस म्हणजेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपच्या निर्णय प्रक्रियेत हस्तक्षेप करतो का, असा प्रश्न वारंवार विचारला जातो. यावर शहा यांनी ठामपणे सांगितले की आर एस एस हा केवळ एक वैचारिक स्रोत आहे, हस्तक्षेप करणारी संघटना नाही. गेल्या शंभर वर्षांपासून संघ देशभक्त निर्माण करत आहे आणि त्यांचे मार्गदर्शन मिळणे ही भाजपसाठी सकारात्मक गोष्ट आहे. अंतर्गत सुरक्षेच्या संदर्भात बोलताना शहा यांनी सांगितले की नक्षलवादी हिंसाचार, जम्मू काश्मीरमधील दहशतवाद आणि ईशान्य भारतातील बंडखोरी ही तीन मोठी आव्हाने होती. मात्र गेल्या दहा वर्षात सोळा हजार पेक्षा जास्त तरुणांनी शस्त्र सोडून आत्मसमर्पण केले आहे. या भागांमध्ये आता शांतता प्रस्थापित होत असून विकासाची प्रक्रिया गती घेत आहे. भाजपने आपली नवी रणनीती आखली आहे. कठोर निर्णय, धाडसी धोरणे आणि दीर्घकालीन विकासाच्या दृष्टीने या पक्षाने स्वतःसाठी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. अमित शहा यांचा दावा कितपत खरा ठरेल हे येणाऱ्या निवडणुकांमध्ये दिसेल. पण एक गोष्ट मात्र नक्की, भारतीय राजकारणात पुढील काही दशके भाजप आणि त्यांच्या धोरणांचा प्रभाव कायम राहील, याची झलक या विधानामधून स्पष्ट दिसते. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.